जिल्हा परिषद टीचर ट्रान्सफर, राज्यातील झेडपीच्या बारा हजारावर शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीचा मुहूर्त गवसला. ही जी बातमी आली ही देश देशोन्नती पेपरला आलेली बातमी आहे सात जानेवारी दोन हजार सव्वीस ला. प्रहार शिक्षक संघटनेच्या इशाऱ्याने ग्रामविकास विभाग ऍक्टिव्ह मोडवर. शिक्षक भरतीपूर्वीच आंतरजिल्हा बदली प्रक्रिया. अमरावती जिल्हा परिषद टीचर ट्रान्सफर. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाची मागील तीन वर्षापासून रखडलेली आंतरजिल्हा बदली प्रक्रिया तत्काळ सुरू करण्यात यावी, अन्यथा प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने मुंबई आझाद मैदानावर प्रखर आंदोलनाचा इशारा निवेदनाद्वारे राज्य अध्यक्ष महेश ठाकरे यांनी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव यांना दिला होता. प्रहार शिक्षक संघटनेच्या निवेदनाची दखल घेत अखेर ग्रामविकास विभाग ऍक्टिव्ह मोडवर आला असून मागील तीन वर्षापासून रखडलेली जिल्हा परिषद टीचर ट्रान्सफर म्हणजे आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा सातवा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. याबाबत प्रधान सचिव यांनी महाराष्ट्रातील सर्व शिक्षणाधिकारी यांच्यासोबत सात जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता V C द्वारे बैठक घेऊन सूचना निर्गमित केल्या आहेत. बघा, या संदर्भात सात जानेवारी दोन हजार सव्वीस ला संध्याकाळी पाच वाजता V C V C देखील झालेली आहे, हे आपण सर्वांना माहीतच आहे. या होत्या मागण्या. आंतरजिल्हा बदलीचा सातवा टप्पा कार्यान्वित करण्यापूर्वी सर्व जिल्हा परिषदांना शिक्षक संवर्गाचे रोस्टर अद्ययावत करण्याचा काल मर्यादित सूचना द्यायला काल मर्यादित सूचना द्याव्यात. पेसा क्षेत्रातील जिल्ह्यात शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रात वीस टक्के व नॉन पेसा क्षेत्रात ऐंशी टक्के रिक्त पदे आंतरजिल्हा बदली प्रक्रिया करीत करिता उपलब्ध करून देण्यात यावी. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत उर्दू माध्यमाच्या म्हणजे जिल्हा परिषद टीचर ट्रान्सफरच्या शिक्षकांना आरक्षित पदावर उमेदवार उपलब्ध न झाल्यास ती पदे शिक्षक भरतीप्रमाणे खुल्या प्रवर्ग खुल्या प्रवर्गाकरता परावर्तित करण्यात यावी. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया करिता एकतीस मे दोन हजार सव्वीस अखेरपर्यंतची रिक्त पदे गृहीत धरण्यात यावीत. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया करीत असताना स्वतंत्र वेळापत्रक निर्गमित करण्यात यावे. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही शिक्षक भरतीपूर्वी राबवण्यात यावी. काही जिल्ह्यामध्ये विशिष्ट प्रवर्गाच्या जागा उपलब्ध नसल्यास ते तेथे शून्य बिंदू नामावली गृहीत धरून अशा शिक्षकांच्या स्वगृही बदल्या करण्यात याव्यात. या प्रमुख मागण्या निवेदनातून ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब, शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब व ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव यांच्या समक्ष सादर करण्यात आल्या होत्या. अखेर या मागण्यांची सकारात्मक दखल घेत ग्रामविकास विभागाने आंतरजिल्हा बदली प्रक्रियेकरिता कार्यवाही सुरू केली आहे. संच मान्यता पूर्ण होताच, बघ आता संच मान्यता पूर्ण होणारच आहेत. एकतीस मे अखेरपर्यंतची रिक्त पदे प्रथम आंतरजिल्हा बदलीकरिता उपलब्ध करून देण्यात येणार असून यानंतरच शिक्षक बदली शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे अगोदर आंतरजिल्हा बदली होईल, त्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होईल. तर महत्वाचे काय या ठिकाणी आपण पाहूया. नवीन संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस नुसार जिल्हा परिषदेच्या रिक्त जागा सुमारे सहा हजार असून अतिरिक्त शिक्षक दोन हजार आहेत. एकतीस मे दोन हजार सव्वीस संभाव्य रिक्त पदे गृहीत धरून पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषदेच्या जाहिरातीच्या आता आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पूर्ण झाल्यानंतरच प्रसिद्ध होणार आहेत.
आंतरजिल्हा आंतरजिल्हा बदलीचा सातवा टप्पा पूर्ण होताच जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सुरुवात होणार आहे. प्रहार शिक्षक संघटनेच्या निवेदनाची व पाठपुराव्याची दखल घेत ग्रामविकास विभाग हरकतीत आला आहे. प्रहार शिक्षक संघटनेच्या पाठपुराव्याला अखेर मोठे यश आले असून लवकरच आंतरजिल्हा बदली प्रक्रियेतील बारा हजारो शिक्षक आपल्या स्वगृही जिल्ह्यात परत परतणार आहेत. मागील तीन वर्षापासून जिल्हा परिषद टीचर ट्रान्सफर, जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया रखडलेली होती. निवेदनाची सकारात्मक दखल घेऊन ग्रामविकास विभागाने आंतरजिल्हा बदलीबाबत कार्यवाही सुरू केल्याने बदली प्रतीक्षित बदली प्रतीक्षेत असलेले बारा हजार शिक्षकांना न्याय मिळणार असल्याचे समाधान आहे. मात्र पाठपुरावा येथे सुरूच राहील, असे या ठिकाणी माननीय महेश ठाकरे साहेब, राज्याध्यक्ष, प्रहार शिक्षक संघटना यांनी दिलेली ही बातमी आहे. म्हणजेच आता आंतरजिल्हा बदलीचा जो सातवा टप्पा राहिलेला होता तो लवकरात लवकर सातवा टप्पा सुरू होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.